काँग्रेसच्या महिला मेळाव्यात दहा हजारांच्या वर महिलांची हजेरी. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार प्रणिती शिंदे, सिने अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड हे प्रामुख्यानं उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेता सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून काँग्रेस पक्षाने देखील मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीनं अर्जुनी मोरगाव तालुक्यात काँग्रेस कार्यकर्ते अनिल दहिवले यांच्या वतीने महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील दहा हजारांच्या वर महिलांनी हजेरी लावली असून या मेळाव्यात महिलांना मार्गदर्शन करताना आमदार नाना पटोले आणि आमदार प्रणिती शिंदे म्हणाले की येणारी वेळ आपल्या पक्षाची आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तर यावेळी काँग्रेस कार्यकर्ते अनिल दहिवले यांनी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता काँग्रेस पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच मी निवडणूक लढेन. तर मेळाव्यात महिलांची संख्या पाहता काँग्रेस पक्षाने महिलांना संधी दिली तर नक्कीच महिला आमदार या मतदारसंघात निवडून येतील असा विश्वास दहिवले यांनी व्यक्त केला. तर नुकत्याच पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत भंडारा गोंदिया लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाच्या कोट्यात गेल्याने आजचा हा मेळावा आगामी लोकसभा निवडणुकीची चाचपणी तर नाही ना? Bureau report S B N Marathi, Gondia, Bhandara सोबत संकेत पवार.